पैठण नगरपालिका निवडणुकीसाठी नगरसेवकांचे बाद केलेले अर्ज पुन्हा ग्राह्य झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या वतीने पैठण शहरात फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. भारतीय जनता पार्टीच्या वतीने प्रभाग क्रमांक अकरा व प्रभाग क्रमांक सहा मधून नगरसेवक पदासाठी सिद्धार्थ परदेशी, प्रियंका योगेश गव्हाणे व रशीद अब्बास कुरेशी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. परंतु त्या अर्जामध्ये तांत्रिक चूक दाखवून भाजपच्या तिन्ही उमेदवारांचे नामनिर्देशन अर्ज पैठण निवडणूक अधिकाऱ्यांनी रद्द केले होते. माजी नगराध्यक्ष सूरज लोळगे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा सत्र न्यायालयामध्ये या संदर्भात पाठपुरावा करण्यात येऊन बाद झालेले नामनिर्देशन पत्र पुन्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी ग्राह्य धरले आहेत. मंगळवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी पैठण निवडणूक अधिकाऱ्यांनी पुन्हा अर्ज स्वीकारून उमेदवारी जाहीर केल्याबद्दल भारतीय जनता पार्टीच्या वतीने पैठण बसस्थानक चौकात रॅली काढून व फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष सूरज लोळगे, लक्ष्मण आवटे, सुरेश देशमुख, दत्ताभाऊ वाकडे, बंडू आंधळे, विशाल पोहेकर, सिद्धार्थ परदेशी, योगेश गव्हाणे, रशीद कुरेशी, हर्षद बांगर, सतीश बोबडे, सतीश आहेर यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Ten news sahyadri साठी ब्युरो चीफ शिवाजी गाडे, पैठण, छत्रपती संभाजीनगर.